इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये लाक्षणिक यश मिळवलंय. उच्च शिक्षणामध्ये भारत सरकारच्या नवीन अभ्यासक्रमाअंतर्गत टीचिंग बरोबरच विद्यार्थ्यांच्या संशोधनात्मक आणि उद्योजकता विकास वाढीवर लक्ष केंद्रित केलं आहे. त्यानुसार डीकेटीईच्या I I C startup आणि युक्ती सेल अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमुळे डीकेटीईनं प्रकल्प सादरीकरणात आपला झेंडा फडकवलाय. इचलकरंजीतील डीकेटीईच्या प्रकल्पांनी गेल्या वर्षभरात एकूण बेचाळीस बक्षिसं मिळवली आहेत. यामध्ये एकोणीस बक्षिसं प्रथम क्रमांकाची असून यासाठी विद्यार्थ्यांनी मुंबई, पुणे, नाशिक, दिल्ली, Kolhapur, इस्लामपूर इथल्या नामांकित कॉलेजमध्ये प्रकल्प सादर केले होते. त्यातून संस्थेला दुसऱ्या, तिसऱ्या आणि उत्तेजनार्थ क्रमांकाची वीस बक्षिसं मिळाली आहेत. याशिवाय I I C innovation cell, Bharat सरकार यांच्या अंतर्गत युक्ती इनोव्हेशन ग्रँड चॅलेंजमध्ये भारतातून आलेल्या एकशे एकोणचाळीस नवीन संकल्पनेवर आधारित प्रकल्प सादरीकरण केलं होतं. या स्पर्धेत डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील ब्रेस्ट कॅन्सरग्रस्त पेशंटसाठीच्या प्रकल्पाला पाच लाखाचा सहाय्यता निधी सरकारनं दिलाय. त्याचबरोबर I I T Mumbai Chanakya scholarship अंतर्गत शेतातील इरिगेशन सिस्टीम स्मार्ट बनवणाऱ्या ई टी सीच्या प्रोजेक्टसाठी सहा लाखाचा, टाटा टेक्नॉलॉजीला आणि गोकुळ शिरगाव एम I D C असोसिएशनकडून mechanical आणि टेक्स्टाईलच्या दहा प्रकल्पांना दीड लाखाचा प्रकल्प संशोधन निधी, रेडी इंजिनियर मॅजिक स्टार्टअप आणि महाराष्ट्र इनोव्हेशन सोसायटी राज्य सरकारकडून दोन विविध प्रकल्पांसाठी अडीच लाखाचा निधी मिळालाय. टाटा टेक्नॉलॉजी आणि गोशिमानं दोन प्रकल्पांची उत्कृष्ट प्रकल्प म्हणून निवड केली आहे. ही बाब अभिमानास्पद असल्याचं संस्थेच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी सांगितलं.